नमस्कार मित्रांनो, आज आपण आठवा पाठ बघूया, स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त. या पाठाच्या नावाप्रमाणेच आपल्याला या पाठामध्ये बघायचं आहे की शिवरायांनी स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त कसा केला. चला तर मग बघूया. जरब बसवली. शिवरायांच्या अवतीभोवती 12 मावळातील मावळे गोळा झाले. शिवराय सांगतील ती कामगिरी ते बजावत होते. स्वराज्यासाठी जगायचे आणि स्वराज्यासाठी मरायचे असे ते मानत होते. साधी भोळी मराठमोळी माणसे ती. त्यांना शिवराय म्हणजे जीव की प्राण वाटत. पण शिवरायांच्या कार्याबद्दल मनातल्या मनात जळफडणारी, पिढ्यानपिढ्या आदिलशाहीची चाकरी करण्यात धन्यता मानणारी अशी काही मंडळी होती. त्यांना शिवरायांच्या कर्तृत्वाचा हेवा वाटे. निंबाळकर, घोरपडे, मोरे इत्यादी सरदार शिवरायांच्या स्वराज्याला विरोध करत. अशांचा बंदोबस्त करणे शिवरायांना भाग पडले. खंडोजी आणि बाजी घोरपडे हे सरदार आदिलशहाच्या चाकरीत होते. आदिलशहांनी त्यांना शिवरायांच्या विरुद्ध चिथावले. कोंढाणा भागात त्यांनी धुमाकूळ माजवला, परंतु शिवरायांनी त्यांची डाळ शिजू दिली नाही. शिवरायांनी त्यांना पिटाळून लावले. तसेच फलटणचे बजाजी नाईक निंबाळकर हे तर शिवरायांचे मेहुणे, त्यांनीही आदिलशाहीचे संगनमत केले. शिवरायांविरुद्ध कारस्थाने सुरू केली. शिवरायांनी फलटणवर हल्ला करून निंबाळकरास कैद केले. शिवरायांचा जवळचा नातलग संभाजी मोहिते हा त्यांच्या सुपे परगण्यात होता. त्यानेही शिवरायांविरुद्ध कारवाया सुरू केल्या. शिवरायांनी सुप्याला जाऊन त्याला पकडले आणि त्याची रवानगी कर्नाटक प्रांतात केली. कर्तव्यांपुढे शिवराय नातेगोते मानत नसत. जावळीचे चंद्रराव मोरे शिवरायांच्या कार्याची थोरवी साऱ्या मावळ्यांना पटली. त्यांचे नाव सर्वत्र दुमदुमले. शिवराय लोकांचे राजे झाले. पण ते काही लोकांच्या डोळ्यात खुपले. जावळीचे मोरे असेच होते. मोरे हे जावळीचे जहागीरदार. त्यांची जहागीर रायगडपासून कोयना खोऱ्यापर्यंत होती. विजापूरच्या आदिलशहाचे ते जहागीरदार होते. आदिलशहाने त्यांना चंद्रराव हा किताब दिला होता. जावळीचे जंगल अत्यंत दाट होते. भरदिवसा सूर्यकिरणांनाही तेथे शिरकाव नव्हता. त्यात वाघ, लांडगे, अस्वले इत्यादी श्वापदे संचार करत. मोऱ्यांची जावळी म्हणजे जणू वाघाची जाळीच होती. त्यामुळे मोऱ्यांच्या वाटेला कुणी जात नसे. पण ती हिंमत केली शूर शिवरायांनी. जावळींच्या मोऱ्यांची जहागिरी कुठे होती? रायगडपासून कोयना खोऱ्यापर्यंत होती. जावळीचे मोरे कोणाचे जहागीरदार होते? विजापूरच्या आदिलशहाचे जहागीरदार होते. जावळीच्या मोऱ्यांना आदिलशहाने कोणता किताब दिला? चंद्रराव हा किताब दिला. हे लक्षात राहू द्या. त्याला कारण असे, दौलतराव मोरे 1645 साली मरण पावला. त्याच्या वारसांमध्ये तंटे सुरू झाले. शिवरायाने यशवंतराव मोरे यांना मदत केली. त्यांच्या मदतीनेच यशवंतराव जावळीच्या गादीवर चंद्रराव म्हणून बसला. त्यावेळी यशवंतरावाने शिवरायांना खंडणी देण्याचे कबूल केले. त्यांच्या कार्यात मदत करण्याचेही कबूल केले. पण गादीवर बसल्यावर मात्र तो सारे विसरला. कुठला शिवाजी आणि कुठला करार. तो बेपर्वाईने वागू लागला. स्वराज्यातील मुलखावर स्वाऱ्या कर, प्रजेला त्रास दे अशी दांडगाई यशवंतराव करू लागला. वेळीच त्याचा बंदोबस्त केला नाही तर स्वराज्याला धक्का पोहोचेल हे शिवरायांनी ओळखले.
या ठिकाणी बघा, मोरेंच्या वाटेला कोणी जात नसे, पण ती हिंमत केली शूर शिवरायांनी. यावर एक प्रश्न बनू शकतो, मोरेंच्या वाटेला कोणी जात नसे पण ती हिंमत शूर शिवरायांनी का केली? कारण दौलतराव मोरे 1645 साली मरण पावला. त्याच्या वारसांमध्ये तंटे सुरू झाले. शिवरायांनी यशवंतराव मोरे यांना मदत केली. त्यांच्या मदतीनेच यशवंतराव जावळीच्या गादीवर चंद्रराव म्हणून बसला. त्यावेळी यशवंतरावांनी शिवरायांना खंडणी देण्याचे कबूल केले, त्यांच्या कार्यात मदत करण्याचेही कबूल केले. पण गादीवर बसल्यावर मात्र तो सारा विसरला आणि बेपर्वाईने वागू लागला. स्वराज्यातील मुलखावर स्वाऱ्या कर, प्रजेला त्रास दे अशी दांडगाई यशवंतराव करू लागला. वेळीच त्याचा बंदोबस्त केला नाही तर स्वराज्याला धक्का पोहोचेल हे शिवरायांनी ओळखले, म्हणून मोरेंच्या वाटेला जाण्याची हिंमत शिवरायांनी केली. ह्या प्रकारे मोरे आणि शिवराय यांच्याबद्दल लक्षात राहू द्या, हे महत्वाचं आहे. समोर बघूया. बंड केली या मारले जाल. प्रथम शिवरायांनी यशवंतराव मोरे याला एक खरमरीत पत्र धाडले. तुम्ही राजे म्हणविता, राजे आम्ही, आम्हा श्री शंभूने राज्य दिले आहे तर तुम्ही राजे न म्हणावे. यशवंतराव मोर्याने उद्धटपणे उत्तर लिहिले, तुम्ही काल राजे झाला, तुम्हास राज्य कोणी दिले? येता जावळी जाता गोवली, आम्हास श्रींचे कृपेने आदिलशहाने राजे हा किताब, छत्र चामर सिंहासन मेहरबान होऊन दिले. येथे उपाय कराल तर अपाय होईल. शिवरायांनी उलट टोला दिला. जावडी खाली करून राजे न म्हणून छत्रचामर दूर करून हात रुमाले बांधून भेटीस येऊन हुजुराची चाकरी करणे इतकी यावर बंडखोरी केली या मारले जाल. जावडीभोवती घनदाट जंगल होते. रायरीचा किल्ला अजिंक्य होता. मोरे मंडळी ही पुष्कळ होती. जावळी जिंकणे सोपे नव्हते. भरपूर तयारी करून शिवरायांनी जावळीवर स्वारी केली. सुमारे महिनाभर यशवंतरावाने झुंज दिली, पण त्याचे खूप सैन्य मारले गेले. अखेरीस आपला मुलगा घेऊन यशवंतराव रायरीवर पडाला. शिवरायांनी जावळी घेतली. नंतर शिवराय रायरीवर चालून गेले. त्यांनी रायरीच्या किल्ल्यावर भक्कम वेढा दिला. यशवंतराव 3 महिने निकराने लढला, पण अखेरीस त्याला माघार घ्यावी लागली. किल्ले रायगड जावळीचा विजय फार महत्वाचा होता. त्या विजयामुळे शिवरायांचे स्वराज्य पूर्वीपेक्षा दुप्पट झाले. यशवंतरावाचे सैन्यही शिवरायांना येऊन मिळाले. रायरीचा प्रचंड किल्ला स्वराज्यात आला. हा किल्ला बघून शिवरायांना धन्य वाटले. त्यांनी या किल्ल्याचे नाव रायगड ठेवले. जवळच भोरप्या डोंगरावर शिवरायांनी एक नवीन किल्ला बांधला. त्याचे नाव ठेवले प्रतापगड. प्रतापगड हा किल्ला कोणी बांधला? शिवरायांनी बांधला. बघा, शिवरायांनी बांधलेला प्रतापगड हा किल्ला कुठे होता? भोरप्या डोंगरावर. आणि रायगड हा किल्ला कोणाचा होता? मोऱ्यांचा होता. शिवरायांनी जिंकून घेतलं आणि रायगड हे नाव ठेवलं. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे काही प्रश्न बघूया. पहिली रिकामी जागा बघूया. शिवरायांच्या अवतीभोवती रिकामी जागा मावळातील मावळे गोळा झाले. काय येईल आपलं उत्तर? 12. शिवरायांच्या अवतीभोवती 12 मावळातील मावळे गोळा झाले. जावळीच्या विजयाने रिकामी जागा प्रचंड किल्ला स्वराज्यात आला. आपलं उत्तर रायरीचा. जावळीच्या विजयाने रायरीचा प्रचंड किल्ला स्वराज्यात आला. तिसरी रिकामी जागा, भोरप्या डोंगरावर शिवरायाने रिकामी जागा हा किल्ला बांधला. कोणता किल्ला? प्रतापगड. भोरप्या डोंगरावर शिवरायांनी प्रतापगड हा किल्ला बांधला. हे एक लक्षात राहू द्या, महत्वाचा आहे.
पहिला प्रश्न बघूया. शिवरायांच्या स्वराज्याला कोणते सरदार विरोध करत होते? जावळीच्या मोऱ्यांना आदिलशहाने कोणता किताब दिला होता? जावळीचा विजय फार महत्वाचा का होता? हा आपण बघितला आहे प्रश्न. जावळीच्या मोऱ्यांच्या वाटेला कोणी जात नसे, हा बघितलाय आपण. जावळींच्या मोऱ्यांच्या वाटेला शूर शिवराय का गेले होते हे एक लक्षात राहू द्या. शिवरायाने यशवंतराव मोरे याला कोणते पत्र धाडले? या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.